नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना उपराष्ट्रपतींनी संबोधित केले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजकारणातील सध्याच्या घसरगुंडीवर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. यावेळी राजकीय पक्षांमध्ये संवादच होत नाही असे त्यांचे निरीक्षण आहे. विधान परिषदेच्या समारोहात उपराष्ट्रपती जे काही बोलले ते शब्दशः खरे आहे. ही परिस्थिती केव्हापासून निर्माण झाली याचा आपण विचार केला पाहिजे. भारत स्वतंत्र झाल्यावर पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते. त्या काळात सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्षात सभागृहात जबरदस्त खडाजंगी होत असे, पण सभागृहाबाहेर किंवा इतर कुठेही परस्पर संबंधात कटुता नव्हती. एक दुसऱ्यांचे विचार ऐकणे, एक दुसऱ्यांचा आदर करणे, विरोधी पक्ष हा प्रतिपक्ष आहे, आपला शत्रू नाही हे समजून घेणे, प्रसंगी विरोधी पक्षाच्या मनाप्रमाणे वागणे आणि अनेक बाबी सर्वानुमते मंजूर करून घेणे ही लोकशाहीची आदर्श तत्वे आहे. धनखड साहेबांना प्रदीर्घ अनुभव आहे. ते आजच्या पदावर विराजमान आहे. ते पद पक्षातील असते. आता जुन्या काळाचे जाऊ द्या. अलीकडच्या काळात राजीव गांधी पंतप्रधान असताना विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी यांना राजीव गांधी यांनी वैद्यकीय कारणासाठी एका प्रतिनिधी मंडळाचे मुख्य म्हणून अमेरिकेला पाठवले होते. तेथे त्यांच्यावर संपूर्ण उपचार करण्यात आले होते. काँग्रेसच्या पंतप्रधानांनी तो विचार केला होता. पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना संयुक्त राष्ट्रात अटल बिहारी वाजपेयी यांना भारताचे प्रतिनिधी म्हणून पाठवले होते. मग आता परस्पर संबंधात कटुता यायचे कारणच काय याचा विचार सत्तारूढ पक्षाने केलाच पाहिजे. देशातील विरोधी पक्षाची सरकारे ऐनकेन प्रकारेण पाडणे किंवा लोकसभेतील जवळजवळ सर्वच्या सर्व विरोधी पक्षांच्या खासदारांना निलंबित करून चर्चा न करता महत्वाचे विधेयक पारित करणे हा प्रकार आपल्या देशात कोणी सुरू केला याचा धनखड साहेबांनी विचार केला पाहिजे. खुद्द धनखड साहेब पश्चिम बंगालचे राज्यपाल होते तेव्हा मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांचे विळ्या भोपळ्याचे सख्य लपून राहिले नाही. उपराष्ट्रपती म्हणतात की कोणत्याही सदनात नारेबाजी करणे, वेलमध्ये येणे हे पीठासीन अधिकाऱ्यांसाठी त्रासदायक असते. शिष्टाचार आणि अनुशासन लोकशाहीत महत्वाचे आहे. पीठासीन अधिकाऱ्यांचा सन्मान करणे गरजेचे आहे असेही ते मानतात. आता आज इथे काय परिस्थिती आहे? लोकसभेचे अध्यक्ष किंवा राज्यसभेचे सभापती किंवा देशातील विधिमंडळाचे अध्यक्ष पक्षातील काम काय करतात हे धनखड साहेबांनी स्पष्ट करावे. एवढेच नाही तर विरोधी पक्षाद्वारे सत्तारूढ पक्षावर किंवा सत्तारूढ पक्षाद्वारे विरोधी पक्षावर ज्या भाषेत टीका करण्यात येते ती भाषा सभ्यपणाची असते याचा निर्वाळा कोण देईल? आपल्या देशात आपण ब्रिटिशांकडून जवळजवळ त्यांच्याच प्रकाराने लोकशाहीला आत्मसात केले आहे. पण आपण कितीही म्हटले तरी भारतात लोकशाहीची मुळे अत्यंत मजबूत आहे. तरी आपले अनेक नेते लोकशाहीतील परंपरांना छेद देत असतात. भर सभागृहात जातीवाचक शिवी देणे हे तर अनेकदा आपण बघितले आहे. आताच्या घडीला लोकसभेत nda ला बहुमत मिळाले, पण तरीही भाजपचा पराभव झाला असं म्हटलं जातंय.
याचे कारण भाजपच्याच नेत्यांनी जी भाषा निवडणुकीपूर्वी वापरली होती ती बरोबर होती का, याचा विचार कोण करणार? आताचा निकाल म्हणजे nda सरकार बनवावे आणि india ने विरोधी पक्षात बसावे अशी मतदानोत्तर स्थिती होती. पण आमच्या दोन्ही सभागृहात आपले खासदार ज्याप्रमाणे वागतात त्यावरून आपल्या लोकशाहीचे धिंदवडे काढण्याचे काम हीच मंडळी करत नाही असे म्हणता येईल का? आम्ही आधीच म्हटल्याप्रमाणे ज्या ब्रिटनकडून आपण लोकशाही सरकार चालवण्याचा मार्ग स्वीकारला आहे त्या ब्रिटनमध्ये नुकतीच निवडणूक झाली आहे. एका दिवसात मतदान आणि त्याच दिवशी मतमोजणी हे आपल्या देशात शक्य नाही. ब्रिटिश मतदारांनी हुजूर पक्षाला भारतातील congress पक्षाप्रमाणे अगदी राजांवर नेऊन ठेवले. चारशे पारचा नारा भारतात दिला गेला, पण ब्रिटनच्या मतदारांनी मजूर पक्षाला चारशे पार नेऊन ठेवले. आता महत्वाची गोष्ट अशी की सत्ता सोडताना मूळ भारतीय वंशाचे इंग्रजांवर राज्य करणारे प्रधानमंत्री ऋषी सुनक यांनी आपला पराजय स्वीकारला आणि आपणच आपल्या पराभवाला जबाबदार असल्याचे मान्य केले. त्यांनी नव्या सरकारला शुभेच्छा देताना देशहिताकरिता काम करण्यासाठी उचित सहयोग देण्याची ग्वाही दिली. निवडून आलेल्या मजूर पक्षाचे नेते पंतप्रधान स्टार्मर यांना देशहिताचे जे जे निर्णय घेण्याची गरज असेल ते त्यांच्याबरोबर राहून घेऊ, जनहितासाठी काम करणारे ते उत्साही नेते आहेत असा सन्मानाने उल्लेख केला. तिकडे स्टार्मर यांनी सुद्धा मावळते पंतप्रधान ऋषी सुनक यांचा गौरव केला. अतिशय कठीण काळात देशाची सत्ता योग्य प्रकारे चालवल्याबद्दल त्यांचा गौरव केला. हे दोन्ही नेते दोन दिवसांपूर्वीपर्यंत एकमेकांविरुद्ध भाषणे देत होते. आपल्या देशात आता असे का होत नाही याचा विचार सध्याच्या सत्तारूढ पक्षानेच केला पाहिजे. एकलपरी प्रेम करून काय होणार आहे? त्यामुळे धनखड साहेबांची चिंता रास्त आहे. मात्र आज तरी त्यांच्या विचारांना परास्त व्हावे लागले अशी परिस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आपण मान्य केलीच पाहिजे. उपराष्ट्रपतींच्या चिंतेचे चिंतन करणे हे सत्तारूढ पक्षाचेच काम आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.